नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 15 डिसेंबर 2023 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत त्याचबरोबर आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव कसे राहिले, कोणत्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव निघाला, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येते मित्रांनो लासलगाव विंचूर. या ठिकाणी 500 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर आहे 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4825 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आवक 50 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आहे 4751 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी 6 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये. त्यानंतर सिल्लोड आवक 6 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आहे 4800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे कारंजा. आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4575 रुपये, सर्वसाधारण दर 4755 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव निघाला आहे 4815 रुपये. त्यानंतर तुळजापूर आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 4830, सर्वसाधारण जास्तीत जास्त दर आहे 4830 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मानोरा आवक आहे 112 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4651 रुपये, सर्वसाधारण दर 4727 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4791 रुपये. त्यानंतर मोर्शी जिल्हा अमरावती आवक आहे 400 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4507 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4715 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राहता 58 क्विंटलची आवक आलेली असून जास्तीत जास्त दर आहे 4797 रुपये, सर्वसाधारण दर 4751 रुपये आणि कमीत कमी दर आहे 4736 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव पालखेड सोयाबीन हायब्रीड आवक 368 क्विंटलची, कमीत कमी दर 3882 रुपये, सर्वसाधारण दर 4750 रुपये आणि जास्तीचा दर 4803 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर सोयाबीन लोकल आवक 5 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त बाजारभाव निघाला आहे 4775 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती 7227 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर आहे 4650 रुपये, सर्वसाधारण दर 4695 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4741 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर सोयाबीन लोकल आवक 926 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4712 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4850 रुपये. पुढील बाजार समिती अमळनेर सोयाबीन लोकल आवक 24 क्विंटलची कमीत कमी दर 4351 रुपये, सर्वसाधारण दर 4525 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4525 रुपये. त्यानंतर हिंगोली कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4825 रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात, त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव निघाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेजारी दिलेली घंटी बटन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.